देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यासाठी तालुक्यातील खतमापूर येथे जाणाऱ्या माजी मंत्री तथा आमदार रवींद्र वायकर यांचा ताफा बुधवारी सकल मराठा समाज बांधवांनी अडवला. एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करत आंदोलकांनी आरक्षण मिळेपर्यंत कोणताही कार्यक्रम होऊ देणार नाही अशी भूमिका घेत आमदार वायकर यांना ताफा परत पाठवण्यात आला आहे.
आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तावीस डिसेंबर रोजी तालुक्यातील खुतमापूर येथे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना गटातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज आयोजित करण्यात आला होता. सदरील कार्यक्रमासाठी माजी मंत्री तथा आमदार रवींद्र वायकर, संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांचा ताफा कार्यक्रमस्थळी जात असताना हॉटेल फाट्याजवळ सकल मराठा समाजांनी अडवला. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.